नमस्कार मंडळी, Jyoti's Swadisht Kitchenमध्ये आज आपण लाल माठाची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पालेभाज्या आहेत त्यामधील ही एक पौष्टिक अशी पालेभाजी आहे. या भाजीमध्ये विटॅमिन ई आणि विटॅमिन सी असल्यामुळे ही भाजी खूपच पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी तर अतिशय अशी ही पौष्टिक भाजी आहे. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही अतिशय उपयुक्त अशी ही भाजी आहे. अगदी पाच मिनिटात ही भाजी बनवून तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. अगदी साधी सोपी पटकन अशी होणारी ही पौष्टिक अशी लाल माठाची भाजी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक जुडी लाल माठाची भाजी घेतली होती, ती व्यवस्थित अशी नीट करून घेतली, पानं वेगळीकडे केली आणि त्याची जी देठं असतात तीही यामध्ये आपण वापरणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीनं पानं पानं जी आहेत ती मी वेगळी करून घेतली आणि देठं आहेत तीही आपण ह्या भाजीमध्ये आवर्जून वापरायची आहेत. देठं मोडताना अशी मोडायची आणि त्याच्यावरचं जे साल येतं ते काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण भाजी नीट करून घेतली, दोन वेळा स्वच्छ अशी ती धुवून घेतली आणि एक अर्धा तासासाठी ही मी चाळणीवरती नितळत ठेवली होती. भाजी व्यवस्थित नितळायला हवी, अजिबात त्यामध्ये पाणी नको. त्यानंतरच आपण ही भाजी चिरून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित नितळली की त्याला करताना जास्तीचं पाणी सुटत नाही. तर भाजी अगदी मी विळीवरती बारीक अशी चिरून घेतलेली आहे. हे पहा, पानंसुद्धा चिरून घेतलेली आहेत आणि त्यांची जी देठं आहेत तीही आपण चिरून घेतलेली आहेत. एक महत्त्वाची टीप म्हणजे कोणतीही भाजी करायची असू दे पालेभाजी, तर ती सर्वात आधी धुवायची आणि मगच ती चिरून घ्यायची. चिरून झाल्यानंतर भाजी धुवायची नाही, जेणेकरून त्यामधील जीवनसत्व निघून जातात. भाजी करायला घेऊया. तर कढईमध्ये एक दोन चमचे होईल इतकं तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं, यामध्ये एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतल्या होत्या. गॅस आत्ता पूर्णपणे मीडियम करायचा किंवा स्लो करायचा आणि मगच हा लसूण आपण तेलामध्ये परतून घ्यायचा, जेणेकरून तो करपणार नाही. त्यानंतर एक चार मिरच्या मी अशा बारीक कट करून घेतल्या, त्याही ह्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित अशा परतून घेऊया. तर लाल मिरची घालूनसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता किंवा एक जुडीसाठी तुम्ही एक चमचा लाल तिखटही इथे वापरू शकता. तर लाल तिखट वापरताना मात्र भाजी परतून झाल्यानंतर लाल तिखट वापरायचं. आपण मिरची वापरतो तर आधीच ती तेलात परतून घेतली. मिरची छान परतली गेली की सर्व भाजी आता आपण कढईमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी ती हलवून घेऊया. भाजी खूप जास्त वाटते पण परतल्यानंतर ती कमी होते, त्यासाठी मीठ आपण लगेच घालणार नाही आहे. भाजी पूर्ण मऊ झाली, थोडीशी शिजत आली की मग आपण मिठाचा वापर करणार आहे. तर ह्याच तेलामध्ये व्यवस्थित अशी ही भाजी परतून घेऊया एक दोन मिनिटासाठी. जास्त वेळ लागत नाही, दोन मिनटंसुद्धा लागत नाहीत, अगदी अर्धा एक मिनिटामध्ये ही भाजी परतून अगदी मऊ होते.
तर इथे पहा भाजी अगदी मऊ झाली. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तर यामध्ये कांदासुद्धा वापरला जातो. काही लोक कांदासुद्धा भाजीमध्ये वापरतात, पण आमच्या इथे आम्ही अशाच पद्धतीने ही भाजी बनवतो, खूप छान लागते. तर ही लाल माठाची भाजीसर्वांसाठीच खूप उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर इथे पहा भाजी अगदी बऱ्यापैकी मऊ झालेलं आहे. थोडं थोडं याला पाणी सुटत आहे. आपण मीठही टाकलेलं आहे. एक फक्त दोन मिनिटासाठी आपण यावरती ताट झाकून ठेवणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, ताट झाकायचं एक दोन मिनटं फक्त. दोन मिनटानंतर हे पहा ताट मी आता काढलेलं आहे. तर इथे पहा भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता अजिबात ह्याच्यावरती ताट ठेवायचं नाही. मीडियम गॅसवरतीच आपण ही भाजी सतत परतत राहायची आहे. तर एक दोन ते तीन मिनिटानंतर पाणी संपूर्ण आटलेलं आहे आणि भाजीला तेल सुटलेलं आहे. भाजीला तेल सुटलं की समजायचं भाजी आपली इथं शिजलेली आहे. अगदी अजिबात वेळ लागत नाही. चार ते पाच मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. खूपच पौष्टिक आणि चविष्ट अशी ही भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर भाजी आता आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. आवर्जून तुम्ही मुलांसाठी ही भाजी बनवा. खूप उपयुक्त अशी ही लाल माठाची भाजी बनवून तयार होते. पटकन होते, जास्तीचा वेळ लागत नाही. घाई गडबडीमध्ये सुद्धा ही तुम्ही भाजी बनवू शकता. तर आज आपण बनवलेली लाल माठाची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.